नमस्कार मित्रांनो, Yoga Sutraच्या पुढील भागात मी Varsha Pande आपले स्वागत करते. मित्रांनो, आपल्याला जर दिवसभर निरुत्साही वाटत असेल, आपल्या स्पाऊसशी आपले संबंध तणावपूर्वक झालेले असतील, आपण किंवा आपल्या जवळची कोणी व्यक्ती व्यसनाधीन झालेली असेल किंवा आपल्या डोक्यात सेक्स संबंधी काही विकृत कल्पना सतत थैमान घालत असतील, तर मित्रांनो आपल्याला आपल्या स्वाधिष्ठान चक्राविषयी अधिक माहिती जाणून घेण्याची गरज आहे. काय आहे हे स्वाधिष्ठान चक्र? आपल्या सप्तचक्रातील दुसऱ्या क्रमांकाचे चक्र हे स्वाधिष्ठान चक्र या नावाचे आहे. याचे इंग्लिश नाव सॅक्रल चक्र असे देखील आहे. आपल्या सेक्स ऑर्गन्सच्या खाली ह्या चक्राचे स्थान आहे. या चक्राचा रंग आहे नारिंगी आणि सहा पाकळ्यांचे हे चक्र क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये फिरत आहे. तसेच याचा बीज मंत्र आहे वम. यावर जलतत्वाचाच प्रभाव आहे, त्यामुळे ह्या भागात असलेले आपल्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, आपले सेक्स ऑर्गन्स, आपले मूत्रपिंड अशा प्रकार अशा ओटीपोटात जे ऑर्गन्स आहेत त्या ऑर्गन्सवर ह्या तत्वाचे नियंत्रण आहे किंवा प्रभाव आहे असं आपण म्हणू शकतो. आता हे चक्र ज्यांच्यात जागृत नाही किंवा ऍक्टिव्ह नाही त्यांना काय काय समस्या येतात असं आपण बघूया. जसे आपली कामवासना अतिशय जास्त जागृत असणे किंवा जास्त आपल्याला त्रास देणे किंवा अजिबातच मंद असणे, या दोन्ही गोष्टी या चक्राशी संबंधित आहेत असं आपण म्हणू शकतो. तसंच आपल्या कामाच्या ठिकाणी आपल्याला सतत निरुत्साही वाटणे, त्यामुळे आपल्या अवतीभोवती आपण एक निराशेचं वातावरण निर्माण करून ठेवणे, या सर्व गोष्टी हे चक्र असमतोल असल्याचा किंवा जा-, जागृत नसल्याचेच परिणाम आहेत असं आपण म्हणू शकतो. आता ज्यांच्यात हे चक्र जागृत आहे त्या व्यक्ती कशा असतील? त्या व्यक्ती अतिशय आकर्षक अशा दिसतात, त्यांच्यामध्ये एक प्रकारचे मॅग्नेटिझम असतं. त्याचप्रमाणे ह्या व्यक्ती उत्साहाने परिपूर्ण, विविध कल्पनांनी परिपूर्ण, त्यामुळे यांच्यात क्रिएटिव्हिटी भरपूर असते आणि सतत आनंदी असे हे व्यक्ती आपल्याला आढळतात. कौटुंबिक सुखही या व्यक्तींना भरपूर असते. ज्यांच्यात हे चक्र जागृत नाही त्यांना काय समस्या आहेत?
त्यांची कन्सिवेशनची जी पॉवर आहे, म्हणजे गर्भधारणा करण्याची जी शक्ती आहे, ती सुद्धा त्या स्त्रियात नसू शकते किंवा काही व्याधी निर्माण होऊन कमी झालेली असू शकते. अशा सगळ्यांनी आपल्यात ह्या चक्राला जागृत करून घेण्याची किंवा हे चक्र आपल्यात ऍक्टिव्ह ऍक्टिव्हेट करून घेण्याची गरज आहे असे समजले पाहिजे. आता हे चक्र आपण योगाच्या माध्यमातून कशा प्रकारे ऍक्टिव्हेट करू शकतो हे आपण बघूया. आणि वज्रासनात येऊन दोन्ही हात वर घेऊन शशांकासन करायचं आहे. दोन्ही पायात थोडं अंतर घेऊन घ्यावं. शशांकासन. शलभासन मध्ये दोन्ही हाताच्या मुठी आपल्याला लोअर ॲब्सच्या खाली घ्यायच्या आहेत आणि दोन्ही पाय आपल्याला वर उचलायचे आहेत. या दोन्ही आसनांमध्ये आपण बघितलं ओटीपोटावर या दोन्ही आसनांचा दाब आल्यामुळे हे चक्र ऍक्टिव्हेट होण्याच्या दृष्टीने मदत होते. याशिवाय यामध्ये वरुण मुद्रा कामात आपल्याला येईल. जलतत्वाचं बोट आहे करंगळी, तर करंगळी आणि अंगठा हे दोन आपण एकमेकांशी जोडून वरुण मुद्रा करू शकतो. याने जलतत्वाची वृद्धी होते. त्यामुळे हे देखील आपल्याला ह्या स्वाधिष्ठान चक्र जागृत करण्याच्या दृष्टीने मदत यांनी होऊ शकते. तिसरी गोष्ट आपण करू शकतो ती म्हणजे ह्या चक्रावर ध्यान लावणे. म्हणजे आपण डोळे मिटून बसायचं आहे. डोळे मिटून आपण पूर्ण लक्ष ओटीपोटावर ह्या जागी ठेवून ह्या ह्याच्या थोडं आत नारिंगी रंग आपण डोळ्यांसमोर कल्पनेने आणायचा आहे आणि नारिंगी रंग रंगाचं एक कमळ क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये फिरत आहे आणि हळूहळू हळूहळू तो जो नारिंगी रंग आहे तो वाढत चाललाय, विस्तारत चाललाय. ह्याप्रमाणे आपल्याला लक्षपूर्वक ध्यान करायचं आहे ह्या चक्रावर.
असे केल्याने देखील हे चक्र हळूहळू ॲक्टिवेट व्हायला मदत होते. तसंच याचा बीज मंत्र आहे वम. हा वम बीज मंत्र देखील आपण इथे ध्यान एक पाच ते दहा मिनिटं ध्यान केल्यानंतर वम या मंत्राचा या ध्यानानंतरच जर आपण जप सुरू केला तर त्याचा आपल्याला खूप जास्त फायदा होईल. मी सांगते तुम्हाला, एक पाच मी वमचा जप करून दाखवते, त्याप्रमाणे आपल्याला हा जप करायचा आहे. हा आपण अकरा, एकवीस, एकशे आठ याप्रमाणे जप करू शकता. एकवीस दिवस जर एकशे आठ वेळा आपण याचा जप केला तर आपल्याला हे चक्र निश्चितच जागृत होण्यास मदत होईल. याप्रमाणे आपण हा जप करायचा आहे. वम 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 वम. याप्रमाणे आपण हा जप करायचा आहे आणि ज्या गोष्टी मी आता सांगितल्या, ज्या जे जी yogsadhana सांगितली त्याने आपण हे चक्र जागृत करून घेऊ शकतो. मित्रांनो, चक्र साधना ह्या शृंखलेतील आजचा आपला हा पाचवा भाग होता. आपल्याला हा भाग कसा वाटला? आपल्याला हा भाग आवडला असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये जसं लिहा, लाईक करा, भरपूर प्रमाणात लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, योग करा आणि निरोगी राहा. नमस्कार.